हाय हॅलो नमस्कार, मी archana ingle, Archana's lifestyle ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. खूप दिवसाच्या बाद व्हिडिओ बनवायला घेतलेला आहे. आज हा व्हिडिओ तुम्हाला उद्या येणार आहे. हा व्हिडिओ मला असं वाटते तुम्हाला युजफुल ठरेल, नक्की कीप न करता पूर्ण बघा. आता सध्याच मी गौरांशला ट्युशनला सोडून आलेली आहे. आज आहे शनिवार आणि गौरांशला सोडून आलेले आहे ट्युशनला. आणि तिकून येताना मी हे निशा मेहंदी आणलेली आहे. ही मेहंदी मी आज केसांना लावणार आहे. एका जणाच्या घरी आम्ही जेवण करायला चाललो आणि थोडंसं मला इथं वाईट वाईट केस वाटले म्हणून आज हेच म्हणजे झटपट मी मेहंदी लावणार आहे. नाहीतर मी हे दोन कलर लावत असते, निशा ब्लॅक आणि रेड ब्राऊनवाली. चला मग हे मी मेहंदी कशी लावते हे मी तुम्हाला दाखवणार आहे. आता माझे सर्व कामं झालेले आहेत. आता मी थोड्या वेळाने जेवण करणार आहे. आता सकाळी केस पण धुवून घेतलेले आहे, मेहंदी लावणार आहे म्हणून मी आधीच केस धुवून घेतलेले आहे. मेहंदी लावल्यानंतर आपल्याला केस आहे ना हे शॅम्पूनं नाही धुवायचे आहेत एक दिवस, म्हणजे लावल्यानंतर दुसऱ्या दिवशी धुवायचे आहेत. त्याच्यानंतर आपला कलर एवढा भारी येते, खूपच भारी. चला मग आता बघू. चला आणि मी पटकन मेहंदी लावून घेणार आहे, त्याच्यानंतर मग मी जेवण करणार आहे. चला मग मी मेहंदी कशी लावते, कशी भिजवते आणि याची म्हणजे कसा फरक येते हे तुम्हाला मी दाखवणार आहे. व्हिडिओ स्किप न करता प्लीज प्लीज बघा आणि व्हिडिओ सबस्क्राईब करा. ते फुकट आहे, तुम्ही विनामूल्य आहे, ते तुम्ही करून घ्या प्लीज प्लीज. तसंच बेल आयकनचं बटन दाबा, जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला येईल. चला मग व्हिडिओ जास्त म्हणजे बोलत न बसता आपण व्हिडिओला सुरुवात करू. त्याच्यामध्ये मी आपली चहापत्ती टाकणार आहे. एक चम्मच पत्ती टाकून मस्त छानपैकी उकळून घेणार आहे याला. आपण चहापत्तीच्या जर पाण्यात मेहंदी, कोणती मेहंदी लावली ना, अप्रतिम आहे. केस गळणं, आपल्या केसामध्ये कोंडा जे असेल ना ते एकदम नष्ट होयाची शक्यताच नाही, ते होतेच आहे. तुम्हाला काही दिवसातच फरक भेटेल. नक्की तुम्ही महिना दीड महिन्यातून असं ट्राय करा. आता मी एक चम्मच याच्यामध्ये हे चहापत्ती टाकलेली ना, अर्धा ग्लास पाणी छानपैकी मस्त उकडून घेणार आहे, मस्त गाळून घेणार आहे. त्याच्यामध्ये आपली मेहंदी मस्त छान भिजून घेणार आहे. चहापत्ती छानपैकी उकडलेली आहे. एका एक बाउलमध्ये आपण हे गाळून घेणार आहोत. त्या डब्यावर बघू शकता मी अशी चाळणी ठेवलेली आहे. आता मी हे गाळून घेणार आहे.
आता फॅन लावून हे थंड करून घेणार आहे मी. थंड केल्यानंतर आपण याच्यात आपली मेहंदी थोडी थोडी टाकू शकतो. चला मग थंड करून घेणार आहे. हा प्लास्टिकचा माझ्याकडे सर हे आहे, बघू शकता, त्यानं सराटा त्यानं मी हे करणार आहे. तुम्ही काय बोलता याला काय माहित. त्यांना असं मस्त छानपैकी मस्त मिक्स करू घेते. तुम्ही चम्मचनं पण घेऊ शकता. तुमच्याकडे टाईम असेल तर तुम्ही 10 मिनटं असं म्हणजे मुऱ्यासाठी ठेवू पण ठेवू शकता, असं काही नाही. आता माझ्याकडे टाईम नाही तर मी लगेच लावून घेणार आहे ही मेहंदी. म्हणजे मला 2 वाजता गौरांशला घ्यायला पण जायचं आहे. 12 वाजता मी त्याला सोडलं तर 2 वाजता त्याला घ्यायला जायचं आहे. म्हणजे तोपर्यंत माझी अर्धा घंटा सुकून म्हणा, अर्धा घंटा म्हणा की 1 घंटा म्हणा, असं सुकून मी त्याला गेली पाहिजे. तिकून आणल्यानंतर त्याला पोनिक्सला पण घेऊन जावं लागते. त्यासाठी म्हणजे माझ्याकडे असा वेळ नाही आहे, म्हणून तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही ठेवू शकता, मुऱ्याला पण ठेवू शकता, डोक्याला पण जास्त वेळ ठेवू शकता. पण तसं काही जास्त वेळ ठेवायची गरजच नाही. निशा मेहंदीचा कलर खूप भारी येते लवकर पण, अर्ध्या घंट्यात पण. मी प्लेटमध्ये असं मस्त थंड करून घेतलेलं आहे आपलं चहापत्तीचं पाणी. चला आता मी हे फोडून याच्यामध्ये टाकणार आहे. थोडं थोडं करून पाणी टाकणार आहे मस्त. थोडं थोडं करून जर टाकलं तर खूप छान असते, म्हणून थोडं थोडं करून टाकणार आहे. बघू शकता अशी छानपैकी आपली मेहंदी भिजून झालेली आहे. आणि एवढं पाणी उरलं, हे पाणी फेकून न देता आपण केस वॉश करायला वापरू शकतो. मी आता हे एक साईडला ठेवणार आहे. तुम्हाला दाखवते मेहंदी किती छान भिजलेली आहे. चला आता पटकन आपण हे डोक्याला लावून घेणार आहोत. माझ्याकडे हातात घालायचा नाही आहे पंजा, त्याच्यासाठी मी अशी पिशवीच वापरत आहे, एकच वापरत आहे. तुम्ही दोन पण वापरू शकता. थोडंसं लागलं ना मेहंदी इकडे तिकडे तरी पण निघून जाते ते.
बघू शकता अशा प्रकारे घातलेली आहे मी हातामध्ये. चला आता वेळ पटकन आपण ही मेहंदी लावून घेणार आहे मी डोक्याला. त्याच्यानंतर मला जे थोडे माझे कामं आहेत ते पण आटपून घ्यायचे आहेत. चला बघू शकता अशी लावे, तुम्ही दोन्ही हातामध्ये पण अशी घातली तरी पण चालेल. सर्व मेहंदी लावून बघू शकतो तुम्ही. थोडी कमी पडली मेहंदी. माझ्या केसाला कधी पण दोन मेहंदी लागतात, पण यावरील मी एक मेहंदी यासाठी आणली होती, जास्त काही एवढं खराब नाही झाली केस, पण मला लावायची होती म्हणून एकच मेहंदी आली. चला आता छानपैकी ही क्लीन करून घेते मी कपड्याच्या सहाय्याने, कॉटनच्या कपड्याच्या सहाय्याने, आणि मग बोलते तुमच्यासोबत. मेहंदी लावून घेतलेली आहे. तर अर्धा घंटा आहे माझ्याकडे, अर्ध्या घंट्यात मी पटकन हे करून घेणार आहे ब्लीच. बघू शकता हे आहे माझ्याकडे ब्लीच. पटकन आता मी अर्ध्या घंट्यात ब्लीच करून घेणार आहे. पहिल्यांदा मी क्रीम लावणार आहे. हे क्रीम अशी आहे की आपल्याला वॉश करायची गरज नाही आहे. क्रीम फक्त आपल्या चेहऱ्याला छानपैकी अशी मालिश करून घ्यायची आहे ना.
मस्त छानपैकी अशी मस्त, सॉरी टिकलीच नाही काढली याची आपली छानपैकी अशा मसाज द्यायची आहे. आतमध्ये मुरलं पाहिजे हे असा छानपैकी आपल्या फेसमध्ये. आपल्या गृहिणीला तर वेळ नसतेच, पण वेळ काढायला लागते. हे मस्त आपल्या फेसमध्ये मुरणार आहे. हे वॉश करायची गरज नाही. छान आपली मसाज झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आता हे वापरायचं आहे आपल्याला क्रीम ब्लीच. क्रीम ब्लीच चला मी कशी घेते तुम्हाला दाखवते. याच्यामध्ये एक बाऊल पण आलेला आहे. हे बाऊल आहे. या बाऊलमध्ये आपल्याला हे बघू शकता, याच्यामध्ये मस्त अशी क्रीम आहे आणि एका डब्यामध्ये पावडर आहे. ते मिक्स करून आपल्याला आपल्या चेहऱ्याला लावायचं आहे. मी 1.5 चम्मच घेतलेली आहे. हे फॅमिली पॅक आहे, खूप दिवस जाऊ शकते हा डब्बा असा, म्हणजे तुम्ही घेतला तरी पण चालेल. आणि कमी रेंजमध्ये आहे, मला वाटतं काही 450 आहे वाटते असं काहीतरी. आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला इथे याच्यामध्ये मी अशी क्रीम घेतलेली आहे. आता आपल्याला हे पावडर टाकायची आहे याच्यामध्ये, बघू शकता. आता छानपैकी बघू शकता, छानपैकी मिक्स करून घेणार. मिक्स केल्यानंतर आपल्या चेहऱ्यावर आपल्याला अप्लाय करायचं आहे आणि हे आपल्याला 15-20 मिनटं आपल्या चेहऱ्यावर ठेवायचं आहे. एक इतला छान ग्लो येते, खूप छान. आता छान मिक्स झालेलं आहे, मी चेहऱ्याला लावून घेणार आहे.
हळूहळू लावा, डोळ्याच्या थोडंसं लांब लावा. चला मी सर्व लावून घेते. चेहऱ्याला मी ब्लीच लावून घेतलेला आहे. आता हे मी 15 मिनटं असंच ठेवणार आहे. 15 मिनटाच्या नंतर मस्त पुसून घेणार आहे. चला मग तोपर्यंत मी माझे थोडे कामं पण करणार आहे. 15 मिनटं झालेले आहे. छानपैकी मी हे पहिले पुसून घेणार आहे. मस्त मस्त वॉश करून घेणार आहे थंड पाण्याने. चला मग ब्लीच करून झालेलं आहे. आता हे जी क्रीम आहे हे लावायचे आपल्याला. असं एलोवेरा जेल कसं असते तशी ही क्रीम आहे. हे आता मी छानपैकी आणि मस्त मसाज तर नाही पण असं मस्त छान असे आपल्याला लावून मस्त सगळं इकडे ब्लीच आपलं जिथं जिथं आपण लावलं होतं ना ब्लीच तिथं आपल्याला मस्त छानपैकी असं लावू. रिझल्ट दिसत असणार तुम्हाला लगेच लगेच, ते एवढा दिसत नाही, उद्यापर्यंत नक्कीच दिसेल इथं. आणि एकदम खूप छान आहे, तुम्ही महिन्यातून याला लावू शकता, खूप छान आहे. तर हे झालं की मी पटकन केस धुवून घेणार हो. तुम्हाला पाहणार माझे केस कसे झाले ते दाखवणार आहे, बघू शकता. आणि केस फक्त मी थंड पाण्याने धुणार आहे, शॅम्पू न लावता, तरी पण तुम्ही रिझल्ट बघू शकणार. बघू शकता तुम्ही. आता इथे माझे ब्लीच झालेलं आहे करून, बघू शकता छानपैकी. हे असं ॲलोवेरा जेलसारखी क्रीम आहे, हे मस्त अशी आणि छानपैकी असं आपल्या चेहऱ्याला लावून घ्यायची असते. बघू शकता. उद्या तुम्ही याचा रिझल्ट बघू शकता. आज मी मेहंदी लावली, बघू शकता सुकलेली आहे. अर्धा घंटा जास्तच झालेला आहे. मला 2ला आता गौरांशला घ्यायला जावं लागते. चला मग हे करण्यात माझे जेवण पण झालं नाही, तर तिकडून त्याला घेऊन येऊ, आम्ही दोघेजणी जेवण करणार आहे. आज त्याचा पोनिक्सचा टाईम होता 3चा, तर तो पोस्टपोन झाला, म्हणजे समोर गेलेला आहे 4:30चा. आता 4:30ला त्याला घेऊन झालं की टीचरला थोडंसं काम आलं, म्हणजे 4:30चा टाईम दिला. चला मग आता पटकन मी केस धुवून घेते आणि तुम्हाला दाखवते रिझल्ट.